आता पाहूयात गंमत बेरजेची. म्हणजे काय बघा हा, इंग्रजी अंक लिहितोय खरं तर तुम्हाला ओळखीचे आहेत म्हणूनच. 12 अधिक 25. पहा, तुम्ही खरं तर एकक दशक लिहून बेरजा करत असता, मी तसं नक्कीच करेन. एकक दशक बघा हा, 5 आणि 2 7, 2 आणि 1 3. आपण बेरीज कोणीकडनं केली लक्षात घ्या, एककाकडनं बेरीज केली आहे. 2 एककात 5 एकक मिळवले, 7 एकक झाले. एक दशकात 2 दशक मिळवले, 3 दशक झाले आणि आपलं उत्तर झालं आहे 37. तुम्हाला आवश्यक असेल तर त्यानुसार तुम्ही असे पूर्ण डबे देखील काढून घेऊ शकता आणि हे काढलेले अधिक चांगलेच असतात. आता दुसऱ्या संख्येचा विचार करूयात हा. इथे काय गंमत घडती आहे. आता उदाहरण मिळालं आहे 27 अधिक 26. आता ही बेरीज करत असताना जेव्हा तुम्ही 7 एककात 6 एकक मिळवता, म्हणजे एकक लिहायचे राहिले का, बरं चला लिहून ठेवेन. 7 एककात 6 एकक मिळवले, 8 9 10 11 12 13, 13 एकक झाले. पण या पहा, हे 13 एकक जे होतात त्यातले केवळ एककाचे 3 आम्ही लिहितो आणि हा एक दशकातला दशकाच्या घरी हातचा म्हणून देत असतो. हातच्या जे बेरीज म्हणता ना ते कुठे आहे, इथेच गंमत झाली आहे. काय गंमत झाली, 2 अंकी संख्या मिळाली, आम्ही एकच अंक लिहिला एककाचा, दशकाला आम्ही दशकाच्या घरी पाठवलं. 1 आणि 2 3 4 5 आणि दशक झालेत 5. अशा पद्धतीने फक्त 2 अंक 3 अंक असे प्रसंगी कधी झाले ना, तर अशा पद्धतीने एकक मिळवल्यानंतर 2 अंकी संख्या आली तर त्यातला एकक एककाच्या घरी ठेवायचा, दशकाला दशकाकडे देऊन टाकायचं. याला तर आपण बेरजेची गंमत म्हणजे हातच्याची बेरीज म्हणतो. चला हा, थोडस मोठं उदाहरण. 485 अधिक 379. आता यांची बेरीज करायची आहे. संख्या मोठ्या झाल्या म्हणून काम वेगळं नाही होणार आहे, अगदी तेच काम करायचं असतं बरं का. म्हणजे बघा हा, एककात एकक मिळवले, 5 अधिक 9 केले तर ठीक आहे, तुम्ही 9 अधिक 5 कराल तरी चालतं, कारण या दोघांची बेरीज तर करायची आहे. मग काय करूयात, 9च्या पुढे 5 घर मोजू, 10 11 12 13 14, 14 बरोबर ना, त्यातले 4 लिहिले एककात आणि दशकातला एक पाठवलं दशकाच्या घरी. मग 8 आणि 1 9, 9 आणि 7, 9च्या पुढे 7 घर, 10 11 12 13 14 15 16, 16, 16 मधले 6 लिहिले दशकाच्या घरी आणि परत त्यातला जो डावीकडचा अंक आहे तो शतकाच्या घरी पाठवला आहे. 1 आणि 4 5, 5 आणि 3 8, आता इथे काही हातचे तयार नाही झाले, म्हणजे अशा पद्धतीने आम्हाला 485 अधिक 379 याचं उत्तर म्हणजे बेरीज झाली आहे 864. आता संख्या मोठ्या जरी झाल्या तरी देखील याच पद्धतीने तुम्हाला त्या मिळवता येतात आणि मग हातचे त्याच्या मोठ्या घराकडे म्हणजे डावीकडे देता येतात. एक उदाहरण वेगळं पाहूयात. आता इथे पहा हा, 45 अधिक 30. आता अशा वेळी काय होतं, आपल्याला वाटतं 5 मध्ये 0 मिळवायचं म्हणजे सोपं आहे ना, 5 मध्ये 0 मिळवायचं म्हणजे काहीच मिळवायचं नाही. 5 अधिक 0 5च राहिलं, 4 आणि 3 7 झाले. अशा पद्धतीने हे उत्तर काढता येतं. मग हेच तीन अंकी संख्येत असेल तर 980 अधिक 709 काय होईल बघा बरं. 0 अधिक 9 म्हणजेच 9 मध्ये 0 मिळवले काय, 0त 9 मिळवले काय, या दोघांची बेरीज केली तर उत्तर आलं असतं 9च. 8 अधिक 0 8च, कारण आताच म्हटलंय आपण बेरजामध्ये 0 मिळवला तरी ती संख्या जशी होती तशीच उरते. 9 आणि 7 16, 16ला 6 लिहिले, पण हातचे देऊन कोणाकडे द्यायचे, याच्या डावीकडे घरच नाहीये, मग आम्ही तशाला तसं ते खाली लिहून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने 980 अधिक 709 बरोबर 1689 झाला आहे. तर अशा पद्धतीने आमच्या प्रश्नातील संख्या आणि उत्तरातील संख्या हा देखील वाचण्याचा सराव करा, ते संख्याज्ञानही होतं आणि बेरजेची गंमत देखील समजून घेता येते.